पहा, काल आपण काय केलं होतं? काल आपण अपूर्णांकावर आधारित गणित घेतली होती. आज पण आपण काय करायला आहोत? अपूर्णांकावर आधारितच गणित घ्यायलो. जे कालचं जे गणित होतं, तर कालचं गणित हे अपूर्णांकावर आधारित होतं, पण कालचा नमुना वेगळा होता, आजचा नमुना वेगळा आहे. मग आता इथं तुम्हाला काय सांगितलंय? एका संख्येच्या तीनशे पाचच्या दोनशे तीन मध्ये पंधरा मिळवल्यास ती संख्या मिळते, तर ती संख्या कोणती? प्रश्न काय आहे? एका संख्येच्या तीनशे पाचच्या दोनशे तीन मध्ये पंधरा मिळवल्यास ती संख्या मिळते. ती संख्या कोणती? ही संख्या. तर आपल्याला ती संख्या कोणती? मग आता पहा, एका संख्येच्या आपल्याला संख्या माहिती आहे का ती? नाही. मग काय धरलं आपण? एक्स च्या म्हणजे गुणिले तीन छेद पाच, च्या म्हणजे गुणिले दोनशे तीन मध्ये कोणती संख्या मिळवल्यास? पंधरा मिळवल्यास कोणती संख्या मिळाली? तीस संख्या. म्हणजे ही संख्या कोणती आहे? एक्स. आता पहा, इथं पहिल्यांदा आपल्याला काय करायचा? गुणाकार करायचा आहे. मग काय करायचं? तीन काटाकाटी करा. तीन एक तीन, तीन एक तीन, काय उरलं? बे एक बे आणि एक्स म्हणजे काय आलं? दोन एक्स छेद पाच एक पाच अधिक पंधरा बरोबर एक्स. आता या पंधराचा छेद काय नाही म्हणजे किती असतो? एक असतो. मग आता पहा, एक तर या दोघांचा छेद समान करा किंवा दोघांचा तिरपा गुणाकार करा. मग करा तिरपा गुणाकार, काय ना? दोन एक्स गुणिले एक बरोबर दोन एक्स अधिक पाच गुणिले पंधरा, पंधरा पाचा पंच्याहत्तर. आता छेदा छेदाचा गुणाकार पाच एक पाच बरोबर एक्स. आता पहा, हे भागिले पाच इकडे जाऊन काय होतील? गुणिले पाच होतील. मग काय येणार? दोन एक्स अधिक पंच्याहत्तर बरोबर पाच एक्स. आता पहा, हे दोन एक्स आहेत, हे पाच एक्स आहेत. हे दोन एक्स अधिक पंच्याहत्तर यांची बेरीज होते का? नाही. तर हे दोन एक्स हे अधिक दोन एक्स इकडे जाऊन काय होतील? वजा दोन एक्स. मग पंच्याहत्तर बरोबर पाच एक्स वजा दोन एक्स. मग पाच एक्स आणि दोन एक्स यांची वजाबाकी केली. मग पाच एक्स मधून दोन एक्स जर गेले तर खाली किती उरले? तीन एक्स. मग पंच्याहत्तर बरोबर तीन एक्स. आता आपण जर गुणाकारातला एक जर बाजूला काढला तर गुणाकारातले तीन कुठे जातील? भागाकारात. मग पंच्याहत्तर छेदात तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन न सातला भागलं, बाकी किती उरली? एक उरली. किती झाली इथं? पंधरा, तीना पाची पंधरा. मग एक्स बरोबर पंचवीस. म्हणजे ती संख्या कोणती आलेली आहे? पंचवीस आलेली. ओके, चलो.
आता पहा, आता अगोदरचं गणित जसं पाहिलं तसं हे सुद्धा गणित तसंच आहे. काय विचारलं इथं? एका संख्येच्या दोनशे तीनच्या पाचशे सहा मध्ये अठ्ठावीस मिळवल्यास तीस संख्या मिळते, तर ती संख्या कोणती? मग आता एका संख्येच्या, एका संख्येच्या म्हणजे माहित नाही काय एक्स च्या म्हणजे गुणिले दोनशे तीन च्या म्हणजे गुणिले पाचशे सहा मध्ये किती मिळवल्यास अठ्ठावीस, मग अधिक अठ्ठावीस बरोबर तीस संख्या म्हणजे कोणती? एक्स. मग आता इथं गुणाकार करा, काटाकाटी होते बे एक बे, बे त्रिक सहा, काय उरलं मग पाच गुणिले एक पाच एक पाच गुणिले एक्स बरोबर छेद तीन त्रिक नऊ अधिक अठ्ठावीस बरोबर एक्स. आता याचा छेद नऊ आहे, आता इथं आपल्याला याची बेरीज करायची. याचा छेद नऊ आहे, या अठ्ठावीसचा छेद काही नाही म्हणजे किती असतो? एक असतो. मग एक तर या एकचा छेद नऊ करा किंवा सरळ सरळ दोघांचा तिरपा गुणाकार करा आणि छेदाछेदाचा गुणाकार. मग काय येणार? पाच एक्स गुणिले एक्स बरोबर पाच एक्स अधिक या दोघांचा गुणाकार नऊ आठ बहात्तर, बहात्तरला दोन, हातचे आले सात, नऊ दोन्ही अठरा, अठरा आणि सात पंचवीस, छेद नऊ एक नऊ बरोबर एक्स. आता हे भागिले नऊ इकडे जाऊन काय होती? गुणिले होती. मग पा पाच एक्स अधिक दोनशे बावन्न बरोबर नऊ एक्स. आता पाच एक्स अधिक दोनशे बावन्न आहे, यांची बेरीज होत नाही, मग हे पाच एक्स अधिक पाच एक्स इकडे जाऊन काय होतील? वजा पाच एक्स. मग दोनशे बावन्न बरोबर नऊ एक्स वजा पाच एक्स. मग आता दोनशे बावन्न बरोबर या नऊ एक्स आणि पाच एक्स यांची जर वजाबाकी केली तर नऊ एक्स मधून पाच एक्स गेले, खाली किती आले? चार एक्स. आता गुणाकारातला एक जर बाजूला केला तर गुणाकारातले चार भागाकारात जातील, मग दोनशे बावन्न भागिले चार, मग चार एक चार, चार सक चोवीस, चारनी पंचवीसला भागल्याच्या नंतर बाकी किती उरली? तर बाकी एक उरली. किती झाले तर बारा, चारी त्रिकम बारा, मग एक्स बरोबर किती आलं? त्रेसष्ट. मग ती संख्या कोणती आहे? त्रेसष्ट. अशा तऱ्हेनं अपूर्णांकावर आधारित अशा स्वरूपाचे गणित तुम्हाला विचारले जातात आणि हे गणित नेहमी असे परीक्षेमध्ये विचारले जातात. जर तुम्हाला हे असे अशा स्वरूपाचे जर व्हिडिओ जर आवडले असतील तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा हे व्हिडिओ काय होईल, दिसायला मदत होईल. ओके.